नमस्कार मित्रांनो, मी संजय, पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. आज आहे आज मी माझ्या देवगड या गावी आहे आणि इथल्या वॅक्स म्युझियममध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. अ, देवगडच्या वॅक्स म्युझियममध्ये आज आलेलो. अ, यातलं एक छोटंसं व्हिडिओ चित्रण केलं आहे, तुम्हाला दाखवेन. तुम्ही हा व्हिडिओ बघा, सांगा. मित्रांनो, सुनील कोंडलूर हे वॅक्स शिल्पकार आहे, आर्टिस्ट आहेत. म्युझियममध्ये एकत्रित अशी बावीस शिल्पं आहेत. त्यात काही राजकीय थोर नेत्यांची शिल्पे आहेत, काही सिनेसृष्टीतले आहेत आणि काही स्पोर्ट्समधली सुद्धा शिल्पे आहेत. मित्रांनो, ह्या आहेत भारताच्या माजी पंतप्रधान दिवंगत श्रीमती इंदिरा गांधी. अगदी हुबेहूब असं यांचं हे मेणाचं शिल्प. हा वॅक्स पुतळा आहे साईबाबा यांचा, अ, एक निद्रावस्थेत असा आहे पुतळा. हे शिल्प आहे थोर समाजसेवक अण्णा हजारे यांचं. हां, साईबाबांचं नव्हतं. मित्रांनो, हे पहा आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी. अतिशय सुंदर असं हे, अ, चित्रशिल्प आहे. त्यांचा तो ध्यान बसलेला समाधीस्थ असा चेहरा, अक्षरशः खराखुरा वाटणारा त्यांचा चेहरा पाहून मन हरखून गेलं. मित्रांनो, आम्ही आता फर्स्ट फ्लोअरला चाललोय. ग्राउंड फ्लोअरला चार शिल्पे होती जी मी तुम्हाला दाखवली. आता फर्स्ट फ्लोअरला चाललोय. इथे बा-, इथे अठरा शिल्पे आहेत. तर मित्रांनो, वॅक्स म्युझियमच्या फर्स्ट फ्लोअरला आलोय. या आपण दाखवूया. खरं खरं वाटतात, ते खरे वाटतात लोक.
सर खरे वाटतात ना? इथून चला, इथून घ्या. एम एफ हुसेन, एम एफ हुसेन आहे ना?
तर हा, तर सुनील खांडोळकर स्कल्प्टर यांचं घे ना, सुनील खांडोळ. मित्रांनो, एक सजेशन म्हणून एक बॅनर दिला आहे. या बॅनरवर एक फोटो आहे, तो फोटो आहे सुनील कोंडलूर यांचा. अ, हेच ते आर्टिस्ट आहेत. या म्युझियममधली जी चरित्र शिल्पे आहेत ही त्यांनीच त्यांच्या कलेने निर्माण केलेली आहेत. अतिशय सुंदर आहेत. प्रत्येक शिल्पाचा चेहरा, त्यांची ठेवण अगदी हुबेहूब दिसून येते. मित्रांनो, हे प्रख्यात चित्रकार एम एफ हुसेन यांचं हे आहे, हा पुतळा आहे. अ,
वॅक्स म्युझियम वॅक्सने बनवलेलं.
वॅक्स म्युझियममधला वॅक्सने बनवलेला अतिशय सुंदर आणि अक्षरशः रिअलिस्टिक वाटतं, खरोखर चि-, शिल्पचित्र वाटते. नंतर भेटे नंतर मित्रांनो, हे आपले भारताचे पहिले पं-, पंतप्रधान
नो
पंडित जवाहरलाल नेहरू बघून घ्या.
सुंदर शिल्प आहे त्यांचं.
नंतर फोटो काढूया आपण. आता फक्त इन्फॉर्म करूया व्हिडिओज.
नंतर फोटो. तर मित्रांनो, हे आपले पंतप्रधान, माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचं शिल्प आहे वॅक्स म्युझियममधलं.
राजीव
हुबेहूब हुबेहूब दिसतात ते. चेहरेपट्टी आणि शरीराची ठेवण म्हणलं तर ते पंतप्रधान, सध्याचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी नरेंद्र सरांचं आहे हे शिल्प. अतिशय सुंदर आहे, हुबेहूब एकदम रिअल वाटतात याचे, अतिशय सुंदर.
एकदम रिअल वाटतात ना, सुंदर, मस्त. काय मस्त बनवलं आहे रे, एकदम रिअल वाटतो ना.
सरांचं शिल्प तर रिअल वाटतात, अक्षरशः रिअल वाटतात.
वाव.
तुम्ही फोटो बघू शकता त्यांचा.
हे ना मला वाटतं नवीन फर्स्ट टाकलं आता परत.
हां सर, मोदी सरांचा फोटो बघा आणि तुम्ही त्यांचं शिल्प बघा, अक्षरशः रिअलिस्टिक आहे.
मस्त आहे, सुंदर झालं आहे.
हे आपले अभिनय हिंदी सिनेमातले हिरो मिस्टर सोनू सूद यांचं हे शिल्प आहे. सुंदर फिजिक त्यांनी दाखवलं आहे चित शिल्पामध्ये. चेहरेपट्टी, त्यांचा लुक अतिशय सुंदर दाखवला आहे. आता आपण दुसरीकडे जाऊया.
हे मला वाटतं प्रकाश राज
आता हे प्रकाश राज हे अभिनेते डायरेक्टर आहेत.
साऊथचे आहेत ना, South Indian pictures movies.
हां, Kannada film, Kannada, Tamil, Telugu, Malayalam, Hindi, Marathi अशा सगळ्या मूवीमध्ये त्यांचा अभिनय आहे. मित्रांनो, जुने विनोदवीर, ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यामध्ये खळखळून हसवणारा या विनोदवीराला माझा सलाम. वैयक्तिक आयुष्यात अतिशय दुःख असूनही त्यांनी लोकांना हसवण्याचा वसा काही सोडलेला नव्हता. ग्रेट. हे शिल्प आहे ॲडॉल्फ हिटलर यांचं. हिटलर बघा, हे हिट हिटलर यांचं शिल्प आहे. खरं खरं दिसतंय.
एकदम सेम फेस.
ॲडॉल्फ हिटलर, ॲडॉल्फ हिटलर.
हे दोन कम्पेअर केलं तर बघा ना,
तुम्ही येस, तुम्ही चित्रामध्ये कम्पेअर करा आणि त्यांचं प्रत्यक्ष कम्पेअर करा.
टच न करू. Don't gone one year.
Perfect आहे, एकदम रिअलिस्टिक शिल्प आहे. हो, अंकुश चौधरी, अंकुश चौधरी दुनियादारी सिनेमा बघा तुम्ही, त्या दुनियादारी सिनेमातला लुक आहे हा, पण अक्षरशः अतिशय सुंदर अंकुश चौधरी.
पाय सांभाळा, तिकडे जाऊ नका जाऊ.
आता आपल्याला एक छोटंसं हां हां
नंतर फोटो घेऊया ना पहिला. ठीक आहे.
मराठी सुपरस्टार अंकुश चौधरी. अमृता खानविलकर ह्या अभिनेत्री आहेत मराठी सिनेमाच्या, अमृता खानविलकर यांचं पण शिल्प हुबेहूब तसं दिसतंय.
हां, अमृता खान लास्ट टाईम होते ना खान.
आता आपण सैराट मराठी सिनेमाचं.
आर्ची.
अभिनेत्री.
अभिनेत्री
आर्ची.
आर्ची, ते तिचं तिचं नाव काय तिचं? हे आर्ची सिनेमातलं नाव आहे, आर्ची सिनेमातलं नाव आहे.
आर्चीच नाव होतं.
दुसरं नाव काय?
रिंकू. रिंकू.
रिंकू, रिंकू राजगुरू. हे बघा रिंकू राजगुरी, राजगुरू.
से सेम दिसते ना?
हां, जसं होती त्या सिनेमात तसंच लुक आहे. आणि नो डाऊट नागराज मंजुळे अतिशय सुंदर रिअलिस्टिक सिनेमे देणारे, दिग्दर्शन करणारे.
रिअल वाटतं एकदम चेहरा. काय वाटतं ना रिअल,
हां, ह्यांचं शिल्प तर एकदम नागराज मंजुळेचं शिल्प परफेक्ट आहे.
एकदम परफेक्ट आहे.
अतिशय सुंदर चित्रनिर्मिती मराठीमध्ये केली त्यांनी. सैराटपासून आतापर्यंत बरेच सिनेमे त्यांनी.
ते तिघे पण आहेत सैराटचे बघ. हा टीम आहे टीम.
आणि हा सैराटची ही पूर्ण टीम आहे. आकाश ठोसर हा याचा पहिला सिनेमा.
त्याचं नाव काय होतं पिशीच्यात?
आकाश ठोसरचं सिनेमातलं नाव आता आकाशचं सिनेमातलं नाव होतं परशा, आम्हाला तेव्हा काय आठवेना. हेच सुंदर शिल्प केलं.
त्याचा पण मस्त चेहरा.
हां,
परशा परशा.
परशा, येस परशा. परशा म्हणजेच आकाश ठोसर फ्रॉम सैराट.
रिंकू, that is Archie, Nagraj Manjule आणि परशा.
मित्रांनो, सैराटची टीम बघून घ्या. Archie, director Nagraj Manjule आणि परशा आकाश ठोसर. ओ
हा रजनीकांत
दाक्षिणात्य सुपरस्टार, साऊथचे सुपरस्टार मिस्टर रजनीकांत.
साऊथचे.
बघा त्यांचं तो लुक, सी त्यांचं स्क्रिप्ट, त्यांचं पिक्चर बघा आणि रिलेशनशिप बघा, त्यांची बसण्याची स्टाईल बघा, ती तर स्पेशल आहे. बसण्याची स्टाईल अतिशय सुंदर, जसं आहे तसंच आहे. आणि नो डाऊट
बाजूला जरा साईड साईड.
थलायवा. मित्रांनो, सरांच्या बाजूला एक रिकामी खुर्ची होती, मी पण बसून तसे एक पोज देऊन एक फोटो काढलाय. शिल्पाकडे फुटबॉल प्लेअर, प्रसिद्ध football player Lionel Messi, same to same चेहरा आहे. सुंदर फिजिक, सुंदर स्ट्रक्चर बॉडीचं चित्रित केलं. ओ मोगॅम्बो खुश हुआ.
अमरीश पुरी.
आपले हिंदी सिनेमातले अमरीश पुरी. हिंदी सिनेमात खलनायक ते चरित्र अभिनेते असा त्यांचा सुंदरसा प्रवास होता. आवाज दमदार आणि भारदार असायचा, आवाजच ऐकून भीती वाटायची, असा तो दणकट आवाज. आणि आपली कविता, राजकारण, कविता आणि राजकारणाचे एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख रामदास आठवले यांच्या कविता कधी कधी संसदेत सुद्धा ऐकायला मिळतात. आणि कवितेमध्ये थोडा मिश्किलपणा असतो, विनोद असतो. सगळी जनता यांच्या कवितेचा आस्वाद घेतात, पण त्याच्यामागे एक उद्देशही असतो, कवितेच्या मागे एक विचारधाराही असते.
त्यांचे मनातले विचार ते कवितेतून अगदी अस्खलितपणे बोलून दाखवतात. हे अच्छा हे तुम्ही बघू शकता त्यांचे चित्र आणि रेखाटले चित्र.
फोटो परफेक्ट एकदम, दोन्ही मॅच परफेक्ट होतं.
धोंडीराज गोविंद फाळके, आमचे मराठी सिनेमा आणि हिंदी मराठी सिनेमाचे जनक, ॲक्च्युली चित्रपटसृष्टीचे जनक आहेत दादासाहेब फाळके.
भीती वाटते माहिती पिक्चर.
मित्रांनो, हा वॅक्स म्युझियमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, चांगल्या कमेंट करायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची वाट.